Audio Jungle.
म्हणते मी ॲडव्होकेट माया दत्तू महानवर, अ, सांगली डिस्ट्रिक्ट कोर्टात मी प्रॅक्टिस करते. ॲक्च्युली आमची हे जे District Legal Aid Service Authority आहे ती नालसाच्या अंडर येते आणि ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रमही घेतो आणि ह्याच्यामध्ये जे वेगवेगळे अ, जे लोक असतात, म्हणजे ज्यांना स्पेसिफिकली वकील देऊ शकत नाहीत किंवा कित्येक वेळा आपल्या जमिनीचे वाद असतात, जे अ, प्रत्यक्ष कोर्टात न जाताही आपण कोर्टाच्या बाहेरही ते आपापसात बोलून वगैरे मिटवू शकतो. मग अ, याच्याशी रिलेटेड जी वेगवेगळी मदत लागते ते आमचं जे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे ते करतं. त्याचबरोबर महिलांसाठीही अ, वेगवेगळे जे काही महिलांचे अधिकार असतात त्या संदर्भातही कोणतीही मदत अ, लागली तर तेही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ह्या ज्या सेवा आम्ही पुरवतो ह्या फ्री ऑफ कॉस्ट आहेत. म्हणजे अ, म- महिला असू देत किंवा पुरुष असू देत किंवा लहान बालक असू दे, यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला किंवा कोणत्याही एक रुपयाही आम्ही त्याला चार्ज करत नाही. आता स्पेसिफिकली मला जो विषय दिलेला आहे महिलांचे अधिकार किंवा महिलांशी संदर्भात कायदे, आता अ, या संदर्भात म्हणजे मी तुम्हाला काय असं प्रत्येक सेक्शन वाईज वगैरे सांगत बसणार नाही, कारण ते आपल्याला कित्येक वेळा कळतही नाही. मग असं होतं की भाषण तर चांगलं होतं पण नेमकं त्या वक्त्यानं बोललं काय हा प्रश्न पडतो. त्यामुळं मी पुरेपूर प्रयत्न असा करेन की तुमच्यासमोर असा प्रश्न पडू नये की मॅडम तर बोलल्या पण नेमकं बोलल्या काय. त्यामुळे मी प्रयत्न चांगला करेन की मी जे काही बोलतेय किंवा जे काही आपल्या संदर्भात आहे ते तुमच्यापर्यंत चांगलं कळावं. आता महिला आहेत वगैरे हे जास्त एवढं माहिती नव्हतं, पण आता जर आपण बघितलं तर आताच्या आपल्या महिला ज्या आहेत त्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून हे करतात. आताच आपण बघितलं तर आपल्या गावातच सरपंच जे आहेत त्या लेडीज आहेत आणि उपसरपंच पुरुष आहेत. म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की ही मानाची गोष्ट आहे आणि ह्याच्यावरूनच दिसतं की आपण म्हणतो ना की हमारी छोरिया क्या किसी छोरे से कम है के, तो आपल्याला इथे हा म्हणजे दिसून येतो. आता असं नाही आहे आपल्याला की आपल्याला आपले अधिकार माहिती नाही. बेसिकली मी हे तर सांगू शकते की नवऱ्याने आणि त्याच्या घरातल्यांनी त्रास दिला की पोलीस स्टेशन म्हणजे ते निर्माण होतो. आणि जरी आपल्याला आपला संसार टिकवायची इच्छा असेल तरी तो टिकत नाही, कारण आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो. मग त्याच्यासाठी स्पेसिफिकली एक महिलांसाठी एक वेगळं अ, निर्माण म्हणजे कक्ष निर्माण केलेला आहे, जिथे पहिल्यांदा दोघांमध्ये काही समेट होतो का हे बघितलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या जे आपलं डिस्ट्रिक्ट लिगल एड सर्व्हिस आहे किंवा इथंही तुमच्या इथं तालुका लेवललाही ते ऑर्गनाईज केलेलं आहे की जिथे जर असं तुम्हाला त्रास होत असेल, तुमच्या नवरा बायकोमध्ये मतभेद असेल तर तो जो आहे म्हणजे तो मतभेद कुठेतरी संपवण्याचा हे आपण प्रयत्न करू शकतो. हा एक तुमचा अधिकार झाला. अजून कोणता आहे, जर नवरा तुम्हाला सांभाळत नसेल पण तुम्हाला त्याच्याबरोबर संसार करायचा असेल तर तुम्ही विवाह पुनर्स्थापनेसाठी आणि हा स्पेसिफिकली नवऱ्यांचा म्हणजे महिलांचाच अधिकार आहे असं नाही, हा पुरुषांना पण सेम लागू होतो की जर आपली बायको आपल्याशी नांदत असेल किंवा नवरा आपल्याला नांदत नसेल तर आपण विवाह पुनर्स्थापनेसाठी तसा अर्ज करू शकतो आणि त्याच्यामध्ये कोर्ट बघून परत तुमचा संसार सुरळीत लावण्याचाही प्रयत्न करतं.
पुढे खुर्ची मोकळ्या दिसतात जरा तिथे त्या ह्या तीन मॅडम आपल्या तिथं बसवल्या. मॅडम तुम्ही तिघ जण तिघ जण बसा मोकळ्या दिसायला खुर्च्या याला बोलवून घ्या जरा महिला.
हा एक तुमचा अधिकार झाला. त्याच्यानंतर जर तुमच्या इच्छेविरुद्ध तुमच्या घरातले जर तुम्हाला घरातून हाकलून बाहेर काढत असतील तर तो त्यांना अधिकार नाही. म्हणजे लक्षात घ्या, जरी ते आपल्या नवऱ्याचं घर असेल तरी तिथं राहण्याचा तुम्हाला अधिकार आहे. म्हणून तुम्ही कोर्टात थ्रू तसं एक ऍप्लिकेशन करून की मला ह्याच घरात राहायचंय म्हणून तसं तुम्ही अर्ज करून नवरा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत घरातून हाकलून काढू शकत नाही. आणि जर त्यांना तसे प्रयत्न केले तर तुम्हाला एक प्रोटेक्शन ऑफिसर दिला जातो जो त्याचं निरीक्षण करतो की तो तुमच्याशी व्यवस्थित राहतोय नाही राहतोय. आता जर स्पेसिफिकली आपलं जिल्हा विधी सेवाचं जर बघितलं तर ह्याच्यामध्ये जे महिलांना जी वेगवेगळ्या पद्धतीची मदत केली जाते, मग त्याच्यात कोणती जर मग ते महिला आरोपी असू दे, म्हणजे जर आपण लेडीज असून आपल्याकडून एखादा गुन्हा झाला तर त्याच्यामध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट वकील दिला जातो. त्याच्यानंतर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्या त्याच्यासाठी मग ते कोणतंही असू दे, म्हणजे घटस्फोटाचा अर्ज असू दे किंवा विवाह पुनर्स्थापनेचा अर्ज असू दे किंवा जमिनीचा अर्ज असू, म्हणजे जमिनीशी रिलेटेड कोणताही वाद असू दे, महिला आहे त्यामुळं महिलाला फ्री ऑफ कॉस्ट कोणतंही कागदपत्र न देता किंवा कोणतंही कागदपत्र न दाखल करता मोफतपणे कायदेशीर सल्लाही मिळतो. आणि त्याचबरोबर महिलेला वकीलही फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे कोणताही एकही दमडी न तुमच्याकडून चार्ज करता तुम्हाला त्याचा हे मिळतो. आता जर त्याच बरोबर आपण जर पुरुषांचं बघायला गेलो तर पुरुषांना